मी कविता केलेली आहे. कवितेचं नाव आहे आम्ही तिघं, ANP. तुम्हाला कळलं असेल ANP, असर, न्यास आणि पिसा. तीन मुले दाखल झाली दिवाळीनंतर वर्गात. नाव नाही गाव नाही, बसले मोठ्या जोशात. तीन मुले दाखल झाली दिवाळीनंतर वर्गात. नाव नाही गाव नाही, बसले मोठ्या जोशात. मुलेच ती हसायला लागली, गुपचूप त्यांना चिडवायला लागली. चला म्हटले, यांचं नावच ठेवूया, संगतीने सर्व बोलात बसूया. नाव ठेवलीत असर, न्यासन, पिसा. करा तोंड गोड, चॉकलेट घ्या पसा पसा. वर्ग आमचा सुरू झाला, मौजेत मस्तीत रंगू लागला. गाणी गोष्टी कथा संगे मोबाईलही ताल धरू लागला. पण असर काही बोलेना, काही केल्या खुलेना. असर काही बोलेना, काही केल्या खुलेना. गंमत त्याची अशी होती, शब्दाची संगत जमतच नव्हती. बेरजेची नाळ कधी जुळतच नव्हती. न्यासचं आपलं बरं चाललं होतं, न्यासचं आपलं बरं चाललं होतं. हुशार जरी नसलं फार, कुठे त्याचं अडत नव्हतं. अभ्यासात भांडणात पुढे तो असे, पण कठीण काही दिले की तोही रुसून बसे. पिसा जरा निराळाच होता, पिसा जरा निराळाच होता. काहीही अभ्यास द्या, गडी आपला तयारच असायचा. एकदा त्याला समजावलं, तू पळतो आहे चांगलंच आहे, तू पळतो आहे चांगलंच आहे, पण मित्रांना मागे ठेवून बेभान धावणं हे काय बरं आहे? तू पळतो आहे चांगलंच आहे, पण मित्रांना मागे ठेवून बेभान धावणं हे काय बरं आहे? त्यांनाही घे सोबतीला, लाव त्यांना कामाला. आव्हान दे तुझ्याच नावाचं, जगण्यासाठी आहे मोलाचं. आव्हान दे तुझ्याच नावाचं, जगण्यासाठी आहे मोलाचं. असर नाही की न्यास नाही, फक्त ध्येय एकच पिसा नावाचं. असर नाही की न्यास नाही, फक्त ध्येय एकच पिसा नावाचं. सोडू नका आता आशा तुम्ही, सोबतीला सर्व आहोत आम्ही. सोडू नका आता आशा तुम्ही, सोबतीला सर्व आहोत आम्ही. TV पहा, मोबाईल पहा, इंटरनेटच्या मायाजालातून जगाचा खरा चेहरा पहा. TV पहा, मोबाईल पहा, इंटरनेटच्या मायाजालातून जगाचा खरा चेहरा पहा. काय ते सहकार आणि काय ती ब्रह्मा, काय ते सहकार आणि काय ती ब्रह्मा. आम्हाला आता भय नाही. कितीही चुंबक वापरा तुम्ही, खेचण्याची तुमची ताकद नाही. कितीही चुंबक वापरा तुम्ही, खेचण्याची तुमची ताकद नाही. पिसं लागलं या मुलांना, पिसं लागलं या मुलांना, खरंच ती पिसा होऊ लागली. झेडपीची मुले आव्हान झेलून जापनीज स्पॅनिश बोलू लागली. झेडपीची मुले आव्हान झेलून जापनीज स्पॅनिश बोलू लागली. धन्यवाद.